रामकृष्ण हरी श्री समर्थ मित्रांनो दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते दसऱ्यापर्यंत या नऊ ते दहा दिवसांच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्रीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो तर यावर्षी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे तर नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी अनेक जण आपापल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये घट स्थापना करतात घटस्थापना केल्यावरती प्रत्येकालाच वाटतं की आपले घट अतिशय चांगले आणि दाट उगावेत कारण काही जणांचं कसं होतं घट स्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही घटाला अनेक वेळा वास येतो बुरा येतो किंवा काही जणांचं धान्य उगवलं तरीही तो घट पिवळा पडतो किंवा काही जणांचे धान्य कुजतं त्यामुळे घटच उगवत नाही अशा समस्या अनेक जणांना येत असतील आणि प्रत्येकालाच वाटतं की आपले घट अतिशय चांगले उगवावेत कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्यांची भरभराट होते आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येतो किंवा आपल्याकडे वर्षभर ते भरभरून येत असे काहीसे विचार संकेत या मागे आहेत त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत पण त्याआधी व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्स मध्ये जय महालक्ष्मी किंवा जय दुर्गा माता नक्की लिहा जर तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचे घट अतिशय चांगले आणि दाटच उगवतील कारण घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढेच ते आपल्यासाठी शुभ असतं त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर सर्वात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे घट स्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत ती रानातली काळी माती असावी पण ही माती आपण देवासाठी वापरणार आहोत त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे अशी बाहेरची कुठली चांगले उगव लाल माती या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात फक्त रानातली काळी माती वापरत असताना ती आपल्याला चाळून अजिबात घ्यायची नाही ती जाडसर अशी मोठी असावी त्यामध्ये मातीचे छोटे छोटे दगड देखील असावेत जाडसर माती आपल्याला यासाठी वापरायची आहे जर तुम्ही माती चाळून घेतली आणि पुन्हा पाणी टाकलं तर त्याचा चिखल होतो ती माती दबली जाते फक्त मातीमध्ये मोठे खडे असतील तर ते फोडून घ्यावेत पण माती अजिबात चाळून घेऊ नये माती थोडीशी मोठी जाडसर घ्यावी त्यामुळे ती, ती माती भुसभुशीत राहते आणि आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये आपल्याला सर्वात खाली थोडासा मातीचा जाडसर असा थर द्यायचा आहे एकदम खाली पातळ पण असा थर देऊ नका की नंतर धान्य टाकल्यावर आपण पातळ थर देणार आहोत पण खाली बेसला आपल्याला जाडसरच असा थर द्यायचा आहे आणि माती पण आपल्याला हलक्या हाताने अशी पसरवून घ्यायची आहे अजिबात हाताने दाबून वगैरे भरायची नाही त्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि घट अतिशय चांगले उगवतात धान्याला चांगले अंकुर फुटतात त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे, जे धान्य वापरतो ते अनेक जण पाच सात नऊ प्रकारचे घेतात तुमच्याकडे जशी पद्धत आहे किंवा जेवढे असतील तेवढे घेऊ शकता मात्र हे धान्य पण चांगलं असावं गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते पण आता हल्ली शहरांमध्ये असं काही मिळत नाही त्यामुळे दुकानांमध्ये पुड्या मिळतात पाच सात नऊ प्रकारच्या धान्याच्या तर त्या पुडीतील धान्य तुम्ही घेऊ शकता हे धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावे पोकळ कुजलेले किंवा गेल्या वर्षीचे असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका धान्य चांगले मोठे टपोरे असावे आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यामध्ये बरेच पोकळ धान्य आहे तर आपण एका वाटीमध्ये ते धान्य घेऊन त्यामध्ये पाणी टाकावं आणि मग पोकळ धान्य वरती येईल आणि धान्य आहे ते खाली बसेल मग वरती आलेलं धान्य तुम्ही काढून टाकू शकता आणि खाली उरलेलं चांगलं धान्य आपल्याला घट वापरता येईल असं चांगलं धान्य आपण पेरण्यासाठी वापरलं तर आपला घट अतिशय चांगला उगवू शकतो आणि काही जण असे पण म्हणतात की आमच्याकडे धान्य अजिबातच उगवत नाही त्या धान्याला अंकुरच फुटत नाही तर त्यांनी काय करावं ते धान्य आहे ते सकाळी दोन ते तीन तास आधी पाण्यामध्ये भिजूत घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजू घातलं तरीही चालेल आणि घट स्थापनेच्या वेळी ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता यामुळे त्या धान्याला लवकर अंकुर फुटतात त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अनेक जणांना असं वाटतं की घट कशात घालायची म्हणजे काही जण टोपलीत घालतात काही जण केळीच्या पानावरती घालतात मात्र आमच्याकडे इकडे अनेक ठिकाणी अजूनही पत्राळीवरती घट घातले जातात मग ती पत्राळी तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये ठेवू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाठीमध्ये कुंड्यांमध्ये ठेवली तरीही चालेल पण अगदीच छोट पण भांड घेऊ नका काही जण टोपलीत घालतात टोपलीत सुद्धा घट अतिशय चांगले उगवतात मात्र तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता टोपलीत जरी घातलं तरी त्या टोपली खाली एखादी पाटी किंवा डबा ठेवलेला असतो त्यामुळे एक्स्ट्राचं झालेलं पाणी आहे ते डब्यामध्ये साठतं आणि आवश्यक तेवढंच पाणी घटाला मिळतं त्यामुळे तुम्ही त्यामध्ये त्या घट त्या जरी घातले तरी चांगले उगवतील आणि पत्राळीवरती जरी असतील तर मग खाली एखादं ताट पाठी ठेवू शकता मात्र आपल्याला योग्य त्या प्रकारे त्या घटाची काळजी घ्यावी लागेल तर अनेक जणांचं धान्य उगवत नाही असं पसरून टाकलं तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगला उपाय आहे तर त्यांनी काय करायचं आपलं जे मका किंवा मोठं मोठं धान्य आहे ते तुम्ही मातीमध्ये पेरायचं आहे त्याचं टोक मात्र वरती यायला हवं अशा पद्धतीने ते धान्य मातीमध्ये पेरायचं आहे तुम्ही मका खपली असं मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरवून टाकू शकता यामुळे सुद्धा तुमचे घट चांगले उगवण्यास मदत होते तसेच घटस्थापना करण्यासाठी अनेक ठिकाणी मातीचा घट वापरला जातो पण बऱ्याच ठिकाणी अजूनही तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या वापरतात जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकता पण जर तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो मातीचा घट वापरावा कारण जर आपण असा मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाजरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी मिळत जातं त्यामुळे घट अतिशय चांगले उगवतात त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी ओतं पण असं करणं चुकीचं आहे कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तर घट अतिशय चांगले उगवतात फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे सगळं काही अवलंबून असतं त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे त्यामुळे दररोज घटाला पाणी घालून खूप चिखल करायचा नाही फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून पण थोडं थोडं पाणी पाजरत राहत असतं त्यामुळे आपल्याला आवश्यक तेवढंच पाणी घटाला घालायचं आहे घटाला पाणी अगदीच तांब्याने ग्लासने ओतायचं नाही तर वरून फक्त थोडं थोडं शिंपडायचं आहे माती ओली होण्यापुरतं आणि त्यानंतर तुम्हाला वरची माती थोडी थोडी जेव्हा कोरडी दिसायला लागेल तेव्हाच मग तुम्ही पुन्हा एकदा पाणी शिंपडायचं आहे तुम्ही एक दिवस आड पाणी घालू शकता मात्र दररोज किंवा दोन टाईम पाणी अजिबात घालू नका कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य कुजतं किंवा घटाला बुरा येतो वास येतो किंवा घट उगवलेला असेल तरीही तो पिवळा पडतो त्यामुळे जर तुम्ही योग्य प्रमाणात आणि आवश्यकतेनुसार पाणी घातलं तर तुमचे घट नक्कीच चांगले उगवणार त्याबरोबरच अनेक जण काय करतात मातीमध्येच सगळं धान्य मिक्स करतात आणि मग घट्ट करतात पण काय होतं बरंच धान्य एकदम तळाशी खाली जाऊन बसतं आणि मग ते आपण जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही त्यामुळे खालच्या खाली धान्य कुजून जातं त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा त्यानंतर धान्य पसरवून मातीचा पातळ थर लावा यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते जर तसं मातीमध्ये मिसळून टाकलं तर बरंच धान्य खूप खाली जाऊन बसतं त्याला लवकर अंकुर फुटत नाही ते धान्य दबलं जातं तर तसं न करता आधी आपल्याला मातीचा थर देऊन मग त्यावरती धान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर वरून थोडी थोडी माती टाकली की धान्य पण जास्त दबलं जात नाही त्याला अंकुर पण चांगले फुटतात आणि आपले घट पण चांगले उगवतात आणि त्यानंतर सर्वात शेवटची आणि महत्वाची गोष्ट सांगायची झाली तर घट कुठे बसवायचे तर तस तर सगळे घट आपापल्या देवघरासमोर किंवा देवघरामध्ये बसवतात देवासमोर बसवतात आणि शक्यतो घट हे देवघरामध्येच बसवावे आणि जर काही कारणास्तव तुम्ही तिथे बसवू शकत नसाल तर दुसरीकडे पण बसवू शकता फक्त तिथली साफसफाई करावी आणि योग्य ती जागा आणि दिशा निवडून तुम्ही घटस्थापना करू शकता पण आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे घट जिथे बसवलेले आहेत त्या ठिकाणी थोडीशी हवा लागली पाहिजे याची काळजी घ्यावी कारण प्रत्येक वनस्पतीला योग्य तो सूर्यप्रकाश पाणी वारा असं सर्व काही मिळालं तर ती वनस्पती खूप चांगली उगवते आपण सूर्यप्रकाश तर मिळवू शकत नाही पण पन उबदारपणा नक्कीच मिळवू शकतो कारण आपण नवरात्रीमध्ये घटाजवळ अखंड दिवा लावलेला असतो त्याचा उबदारपणा आपल्या घटाला नक्की मिळेल आणि त्याबरोबरच थोडीशी हवा जरी लागली तरीही ते घट चांगले उगवतात फक्त अखंड दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात त्या पद्धतीचे दिवे तुम्ही वापरले तरीही चालू शकतं म्हणजे दिवा विजणार नाही त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा लागली त्याबरोबरच योग्य ते पाणी मिळालं तर घट का नाही चांगले उगवणार त्याबरोबरच घट चांगले उगवण्यासाठी अशी एक टीप आहे की जी नव्याण्णव टक्के लोकांना माहितीच नाही ते म्हणजे दिवसा आपल्याला थोडीशी घटाला हवा लागून द्यायची आहे आणि संध्याकाळी मात्र एखादा मोठं भांड किंवा टोप किंवा काही ठिकाणी पातेलं म्हणतात तर ते पातेलं तुम्ही स्वच्छ करून त्या घटावरती झाकायचं आहे फक्त त्यावरचा नारळ हलणार नाही किंवा त्यातील अंकुर आहेत ते इकडे तिकडे विस्कटणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे अखंड दिव्याची पण काळजी घ्यायची आहे मग ते पातेलं किंवा टोप त्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभर आणि सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर मग तुम्ही ते पातेलं किंवा टोप हा काढायचा आहे आणि दिवसभर तुम्ही त्या घटाला हवा लागून देऊ शकता अशा पद्धतीने सुद्धा घट शंभर टक्के चांगले उगवतात कारण रात्रभर घटाला उपदारपणा मिळतो आणि सकाळी ते टोप उघडायचं म्हणजे घटाला चांगली हवा लागते योग्य त्या प्रमाणात वारं लागतं त्यामुळे घट चांगले उगवतात तर अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करून योग्य त्या प्रमाणात घटाची काळजी घेतली आणि मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे टिप्स वापरल्या तर नक्कीच तुमचे घट हे शंभर टक्के चांगले उगवतील तर आजचा हा घट चांगले उ उगवण्यासाठीचा महत्वपूर्ण टिप्सचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर नक्की करा जेणेकरून त्यांनाही या घट उगवण्याच्या टिप्सचा फायदा होऊ शकेल आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा महत्वपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय महालक्ष्मी 제이 누르가마타